मित्रांनो नमस्कार. आज वेळ अमावस्येच्या शुभमुहूर्तावरती आपण आज गावाकडे आलो आलो होतो. तर आपल्याला एक झाड भेटलंय. ते एक झाड म्हणजे हे चुरचुरीचे शेंगाचं झाड भेटलेलं आहे. तर या चुरचुरीच्या झाडाची म्हणजे एखाद्याला जर हे शेंग लावली, हाताला कुठं घासली तर त्यांची हालत काय होते आपण रिअलमध्ये बघणार आहोत. कारण एक दोघाला आपण प्रयोग करणार आहोत की याचं नेमकं <laughs> कशा प्रकारे याची हालत होणार आहे. तर तुम्हाला मी झाड दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला या चुरचुरीच्या बियांचं म्हणजे शेंगाचं झाड दाखवतो, कशा स्वरूपात आहे किंवा कसं असतं. तर हे हे पाहू शकता तुम्ही, हे सगळ्या शेंगा आलेल्या आहेत व ह्या चुरचुरीची एक शेंग कमीत कमी 10 ते 15 माणसाची हाल बेहाल करू शकते. तर विचार करा की हे शेंगा किती आहेत वर यामुळे अख्खं किती जणांची हालत तुम्ही बेकार करू शकता, तुम्ही जाणून घ्या.